अँटॉप हिलच्या पंजाबराव देशमुख वसतिगृहाची परिस्थिती आपण विद्यार्थ्यांकडून ऐकली. थोडंसं काम सुरू झालंय, डागडुजी सुरू झाली, पण हे काम चार पाच दिवसापूर्वी सुरू झालं. त्याच्या आधीची काय परिस्थिती होती या संदर्भातली तक्रार जी आहे संजय रणदिवे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जे शाखा शाखाध्यक्ष आहेत, शाखा प्रमुख आहेत, त्यांनी ही तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवर काय उत्तर दिलं, त्याच्या आधीची काय परिस्थिती हे जाणून घेणार. संजय, विद्यार्थी इथे शिकतायत, तुम्हाला कसं कळलं की यांची अवस्था वाईट आहे?
मी नेहमी येतो, एक पाच वर्षापूर्वी पण यांना सांगून गेलो होतो, कारण का काचा वगैरे तुटल्या होत्या, करंट पास होत होतं, यांनी दुर्लक्ष केलं. पण आता हे सगळे विद्यार्थी मला, मी जेव्हा बाहेर इथे उभा होतो एकदा आणि सगळे भेटले, मी बोललो का रे बाहेरात साहेब, आतमध्ये सगळं घाण चालू आहे, हे आहे. मग मी एकदा येऊन बघितलं तर सगळे उंदरं वगैरे तिथे खेळत होते. मग मी त्यांना बोललो एक पत्र आम शिवसेनेच्या नावाने आपण बघू. मग त्यांनी पत्र दिल्याच्यानंतर आपण वरुण देसाईंच्या कानावर घातलं, तर त्यांनी सांगितलं की आपण इकडे काम दिलं आहे पण अजून तो कामगारच येत नाही काम करायला. सज काय नाव त्यांचं, रमजान म्हणून यांना काम दिलं आहे पण त्यांनी कामच सुरू करत नाही आहे असं तो सांगत होता. प्लस तो सांगतो की रमजाननी आता आमच्याच याच्यावरती कब्जा केला आहे, गोडाऊन बांधलं आहे. इथे बघा तुम्ही, दूधवाला रोज हे करतो, सकाळी विद्यार्थी जेव्हा जातात तेव्हा सगळं दूध बाहेर पसरलेलं असतं, विद्यार्थ्यांना असं कोण्या कोणी जावं लागतं. ही अशी सगळी अवस्था आहे. आणि ह्यातल्या ह्या विद्यार्थ्यांना एक तर आर्थिक दुर्बल घटकासाठी हे वसतिगृह आहे, पण ह्या विद्यार्थ्यांना जबरदस्ती केली जाते की तुम्ही चौसष्ट हजार एकदाच भरा. आम्ही वरुण देसाईंना विनंती केली की तुम्ही तीन टप्प्यात घ्या त्यांच्याकडून पैसे. ते सांगतात की विद्यार्थ्यांचे मोबाईल चेक करा, मोबाईल किती मागाचे घेतात, हे करतात ते करतात. आता ही सगळे विद्यार्थी आहेत, बोलता आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो पालकांना बोलवा. आता पालक जर समजा आता हे विद्यार्थी आहेत सगळे यवतमाळ, बुलढाणा, बिहार, यू पी, ते लोक जेव्हा पालक इथे येतील तुमच्या विद्यार्थ्यांना बघायला, तुम्हाला भेटायला, त्यांचा खर्चच दोन अडीच हजार जाणार आहे. मग जर ते आर्थिक दुर्बल असताना मग तुम्ही त्यांना कशाला भेटायला बोलवताय? तुम्ही तुमच्या hostel ची स्वच्छता करा. या hostel मध्ये बाहेरचे वसंत की तुमचे विद्यार्थी बघा किती मोठे महागातले मोबाईल वापरतायत, ते दाखवायला, हां मोबाईल दाखवायला.
पालकांना कशाला बोलवायला सांगताय? अच्छा, मोबाईल बघण्यासाठी पालकांना बोलव.
हां, ह्या वसतिगृहामध्ये वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या शाळेचे कॉलेजचे विद्यार्थी आहे, म्हणजे शिक्षक इथे राहतात अनधिकृतपणे. वॉचमॅन दोन पाहिजेत, तिथे एकच वॉचमॅन, पंधराशे रुपये पंधरा हजारामध्ये चोवीस तास इथं राहून बिहून असतो, म्हणजे एक रूम त्याच्यासाठी सेपरेट झाला. ते सांगतात की आम्हाला इकडचे स्थानिक रहिवासी त्रास देतात. आम्ही सांगितलं रहिवासी त्रास देतात आम्हाला सांगा, पोलीस कंप्लेंट करा. पत्र देत कुठलं आम्हाला बोलले पोलिसांना सांगितले, पण यांच्याकडे एकही पत्र नाही आहे. इकडचे स्थानिक कुठले मुलं बाजूचे यांना त्रास देत नाहीत.
वरुण देसाई असं म्हणतायत, आपल्या फोनवरून ते बोलले की अशी कुठली तक्रार आली नाही.
नाही, तक्रारीचं आपल्याकडे त्यांच्या मुलांनी त्यांना दिलेलं पत्रच आहे वरुण देसाईंना, म्हणजे त्यांच्या वॉर्डनच्या हातामधून हे पत्र त्यांना पाठवलेलं आहे. पण याला काडीची पेटी दाखवली त्यांनी. आपण जेव्हा मग त्यांच्याकडे जाऊन बोललो तेव्हा तीन दिवसात आज किचनचं काम झालं. तुम्ही आज किचनची अवस्था बघितली असेल, किचनचं फक्त प्लास्टर असं थूक लावायचं काम केलं त्यांनी, बाकी काही नाही. तुम्ही पाणी पि पिला नसतात, एवढं घाण पाणी तिथे होतं.
बोला.
या संदर्भात आता आश्वासन काय दिलं तुम्ही भेट दिल्यानंतर? आश्वासन
आता त्यांनी आश्वासन दिलं आहे की आपण वरिष्ठांशी मी बोलतो, यांच्या तीन टप्प्यात की दोन टप्प्यात करायचं पैशाचं ते आपण बघू. आणि आता आपण रमजानला काम दिलं आहे, रमजान आता कधी काम चालू करतोय खिडक्या आणि लाईटीचं त्याच्यावर बघू. म्हणजे आता जर तुम्ही काम दिलं तर तुम्ही काम करून घ्यायला पाहिजे त्यांच्याकडून.
पण तुम्ही आता इथे जबाबदारीने आला, तुमचं किती लक्ष राहील? म्हणजे तुम्ही सुद्धा एक वर एकदा बघणार आणि परत जाणार अशी.
नाही, मी आता नाही नाही मी याचा पूर्ण पाठपुरावा करणार आता. जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या विद्यार्थ्यांच्या सोबत आहे.
संजय रणदिवे यांची यांनी तक्रार केल्यानंतर ती ही परिस्थिती आहे आणि न्यूज स्टेट महाराष्ट्रही यावर लक्ष ठेवून असेल. विद्यार्थ्यांचं भवितव्य त्यांच्या अभ्यासावर, त्यांच्या शिक्षणावर, ते जर चांगले पास झाले तर चांगला महाराष्ट्र होईल, ते जर चांगलं त्यांना राहणीमान मिळालं तर चांगला महाराष्ट्राला भविष्यातले नागरिक हे चांगले मिळू शकतात. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.